Don't stop it. सुना, मैंने सैंतीस साल झक नहीं मारी फौज में. मैं जानता हूं इनको, मैं लड़ा हूं पाकिस्तान के कुत्तों से, पाकिस्तान की फौज से. ये फौज को आड़े हाथ नहीं लोगे, हमारी मुसीबत खत्म नहीं होगी. कल फिर ऑपरेशन सिंदूर पांच छह सात, क्या करना चाहते हो? अर्जुन युद्ध कर, हे अर्जुन युद्ध कर, ये गीता में लिखा है. अब युद्ध का टाइम है तो युद्ध करने दो. हाँ, हम युद्ध नहीं चाहते, तुम नहीं चाहते, पाकिस्तान चाहता है. वो मानेगा नहीं जब तक उसको युद्ध ना मिले और उतनी लात ना पड़े जब तक कि वो अंकल ना बोले. ठीक है, और मत डरो कि ये डेढ़ दो पौए के बॉम्ब चलाएगा, मत डरो, न डराओ अड़िसाओ जब जाए लड़ो, निश्चय कर मन में जीत करो. बिल्कुल सही, ये टाइम आ गया है.
नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Retire brigadier G D Bakshi यांचा व्हिडिओ तुम्ही आता ऐकलाच असेल आणि हीच संतापाची लाट देशभर आहे. पाकिस्तानला आपण नमवलं, घर में घुसके मारेंगे असं देखील आपण केलेलं आहे. लष्करानं, हवाई दलानं जोरदार कारवाई केलेली आहे. मात्र शस्त्रसंधी झाली, पाकिस्तानबरोबरचा युद्धविराम झाला आणि देशभरामधलं वातावरण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात गेलं. हे वातावरण इतकं विरोधात गेलं की जे आपले परराष्ट्र सचिव आहेत, ज्यांनी युद्धविरामाचा निर्णय सांगितला, त्या मिस्त्री यांना देखील ट्रोलिंग सहन करावं लागलं. हे ट्रोलिंग इतकं भयानक होतं की त्यांच्या मुलीला देखील या ट्रोल धाडीनं सोडलेलं नाहीये. एक वेळेस युद्धविराम झाला म्हणून नाराजी आपण समजू शकतो, युद्धविराम झाला म्हणून थोडीशी चिडचिडही समजू शकतो, पण जो निर्णय सरकारनं घेतलेला आहे त्याच्याबद्दल परराष्ट्र सचिवांना ट्रोल करणं किंवा त्यांची बदनामी करणं, त्यांना नको त्या शिव्या देणं हे मला वाटतं अजिबात योग्य नाही. पण हे असं का झालेलं आहे की एवढं पाकिस्तानला आपण नमवलेलं आहे, आठ मेच्या रात्रीपासून तर ते अगदी बारा मेच्या रात्रीपर्यंत पाकिस्तानला जवळपास <clears throat> शंभर तास आपण टेन्शनमध्ये ठेवलेलं होतं. पाकिस्तानचे नऊ एअरपोर्ट आपण जवळपास निकामी केलेले आहेत. पाकिस्तानमधले दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत आणि ही तरीही ही कारवाई जनतेला पुरेशी वाटत नाहीत. आता याबाबतची कारणं वेगवेगळी सांगितली जात आहेत. त्यातलं सगळ्यात जे महत्त्वाचं कारण आहे ते सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जनतेच्या अपेक्षा उंचावल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांचं नेतृत्व कणखर आहे, कठोर आहे आणि पाकिस्तानच्या विरोधात कोणतीही कारवाई करायला ते मागे पुढे पाहणार नाहीत, असं एक त्यांचं एक रुतबा झालेला आहे, अशी एक त्यांची प्रतिमा निर्माण झालेली आहे. याआधी जो उरीचा हल्ला झालेला होता तो देखील घर में घुस के मारेंगा याच पद्धतीचा होता. पुलवामानंतर जे बालाकोट झालेलं होतं ते तेव्हा देखील पाकिस्तानला त्यांच्या घरात घुसून धडा शिकवलेला होता. आता जेव्हा तिसऱ्यांदा अशी वेळ आली तेव्हा लोकांना यापेक्षा काहीतरी मोठं हवं होतं, मोठं घडेल अशी अपेक्षा होती. पण प्रत्यक्षामध्ये पुन्हा तुम्ही दहशतवादी तळच उद्ध्वस्त केले आणि त्यानंतर तुम्ही शस्त्रसंधी करता, याचं कारण काही उमजत नाही. खरं तर या आधीच्या दोन कारवायांपेक्षा आत्ताची जी कारवाई ही अतिशय कठोर होती, पाकिस्तान ताळ्यावर आणणार होती, पाकिस्तानची कंबरडं मोडणारी होती. म्हणजे पाकिस्तानपासून शंभर किलोमीटर आतमध्ये जाऊन त्यांचं लाहोरचं जवळ लाहोरजवळचं विमानतळ उद्ध्वस्त करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि इतकं इतकं टार्गेटेड प्रिसिजन अशा अशी मा असा आपण अस्त्रांचा मारा करणं ही सुद्धा जगातल्या फार कमी लोक देशातल्या देशाला ही गोष्ट जमलेली आहे. त्याच्यामध्ये भारताचा समावेश झालेला आहे. तरीही याच्यावर लोकांचं समाधान होत नाही आहे, कारण लोकांच्या वाढलेल्या अपेक्षा. मोदी आहेत म्हणजे काहीतरी वेगळं करणार आहेत. माध्यमांनी फुगवलेला फुगा, माध्यमांनी तुम्हाला माहिती आहे की नऊ मेच्या रात्री जो गोंधळ घातलेला होता की पाकिस्तानचे तुकडे झालेले आहेत, बलुचिस्तान आता वेगळे झालेलं आहे, कराची बंदर उद्ध्वस्त झालेलं आहे, पाकिस्तानच्या लष्कर प्रमुख पळून गेलेला आहे, पाकिस्तानच्या पंतप्रधानाला घरात लपून बसावं लागलेलं आहे, अशी जी सगळी वातावरण निर्मिती झालेली आहे तेव्हा लोकांना असं वाटत होतं की खरोखरीच पाकिस्तान आता बेचेराग झालेला आहे. या पाकिस्तानातला पुरेपूर धडा हा मोदींनी शिकवलेला आहे. प्रत्यक्षात असं काहीच घडलेलं नव्हतं. त्यामुळे एक अपेक्षाभंग हा जनतेचा झाला आणि हा अपेक्षाभंग कमी पडतो म्हणून की काय, कारवाई एकदम जोमात असतानाच, कारवाईचे वेगवेगळे डिटेल्स येत असतानाच एकदम युद्धविराम, शस्त्रसंधी किंवा सीज फायर झाल्याची घोषणा झाली आणि त्यामुळं जनतेचं मन खट्टू झालं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली. हा जो युद्धविराम झाला हा युद्धविराम ना भारतानं जाहीर केला ना पाकिस्तानने जाहीर केला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याची सर्वप्रथम घोषणा केली. त्यामुळं असं एक वातावरण झालं की अमेरिकेच्या दबावाला मोदी तर बळी पडले नाहीत ना, अमेरिकेचा दबाव टाकला म्हणून पाकिस्तान आणि भारताने युद्ध तर थांबवलेलं नाही ना, पाकिस्तानचे आपल्याला दोन तुकडे करायचे होते, पीओके आपल्याला ताब्यामध्ये घ्यायचं होतं, मग असं युद्ध मोदींनी थांबवलंच का? म्हणजे मोदींनी खरोखर पुन्हा जी कठोर कारवाई म्हणतात तशी ती पाकिस्तानवर केली नाहीये. पाकिस्तानचं नामोनिशान मिटायला हवं असं मोदी भक्तांचं म्हणणं होतं. खरोखरच ती किती अशक्यप्राय गोष्ट होती, ती कठीण गोष्ट होती, याचं भान या मोदी भक्तांना राहिलेलं नाही. त्यामुळे हे मोदी भक्त मोदींवर चिडू शकत नाहीत. त्यांनी परराष्ट्र सचिव मिस्त्री यांना टार्गेट केलं. त्यामुळे झालेलं काय आहे की खरोखरीचा जो युद्धज्वर आपण आधीपासून म्हणत होतो, ज्या पद्धतीने तयार झालेला आहे तो असा कधी कधी उलटू देखील शकतो, याचं भान भाजपला आलं, भाजपच्या नेतृत्वाला आलं. आता हे जे सीज फायर झालेलं आहे किंवा अचानक युद्धविराम झालेला आहे याच्याबाबत जे संरक्षण तज्ज्ञ आहेत ते देखील बोलत आहेत की त्यांना असं वाटत होतं की हा जो युद्धविराम झालेला आहे याच्या बदल्यामध्ये आपल्याला मिळालं काय, याच्या देखील प्रश्नाची उत्तरं मोदी सरकारकडनं मिळालेली नाही आहेत. म्हणजे जे आपले कुलभूषण जाधव हे पाकिस्तानच्या ताब्यामध्ये आहेत त्यांच्याबद्दल काही भारताला काही माहिती मिळणार आहे का? कुलभूषण जाधव पुन्हा भारतामध्ये परतणार आहेत का? जे कोणी दहशतवादी असतील त्या दहशतवाद्यांना पाकिस्तान पुन्हा तुरुंगामध्ये टाकणार आहे का? दहशतवादी तळ पाकिस्तान स्वतः उद्ध्वस्त करणार आहे का? पाकिस्तानला आपण शिक्षा दिली ते बरोबर आहे, पण युद्ध थांबून पाकिस्तानकडनं आपल्याला आणखीन काय मिळालं याचा उलगडा जनतेला शेवटपर्यंत झाला नाही आणि त्यामुळं असं अनेकांना वाटलं की अरे आपण विजय मिळवत होतो, पाकिस्तानला आपण ठोकवत होतो, मग मध्येच आपण ही लढाई थांबवली का? त्यामुळे देखील एक मोठा गोंधळ जनतेमध्ये आहे. जो पोल याबाबत आपण घेतलेला लेट्सअपवरती तुम्ही पाहू शकता की खरोखरीच पाकिस्तानला भारतानं पुरेसं उत्तर दिलेलं आहे का, या हो किंवा नाहीमध्ये आपण उत्तर विचारलेलं होतं. तर सत्तर टक्के जनता अशी म्हणते आहे की नाही, आपण पाकिस्तानला पुरेसं उत्तर दिलेलं नाही. ज्या मोदींची प्रतिमा कठोर कणखर मॅकोमान होती त्याच प्रतिमेच्या आता गर्तेमध्ये मोदी सापडलेले आहेत आणि त्यांच्या भक्तांना, त्यांच्या समर्थकांना आणि देशवासियांना देखील ही कारवाई पुरेशी वाटत नाही. म्हणजे पाकिस्तानकडनं आपण नक्की मिळवलं काय आणि पाकिस्ताननं आपल्याला दिलं काय, एवढी कठोर कारवाई होऊन सुद्धा याचं कोणतंच ठोस उत्तर सरकार देऊ शकत नसल्यामुळे ही जनतेमध्ये नाराजी असावी असं एकतर कारण आहे. खरं तर सरकारनंच उद्दिष्ट आधीपासून साफ होतं, क्लिअर होतं, स्पष्ट होतं. त्यांना दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करायचे होते आणि ती कारवाई ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या रात्री झालेली होती. आणि मग जसं पाकिस्तान उत्तर देईल त्या पद्धतीचं उत्तर किंवा त्यापेक्षा आणखीन भीषण उत्तर आपण पाकिस्तानला द्यायचं असं एक साधारणपणे धोरण ठरवलं होतं. तुम्ही जर आम्ही तुम्ही जर म्हणजे पाकिस्ताननं जर आपल्या विमानतळावरती हल्ला केला तर आपण देखील त्यांच्या विमानतळावरती हल्ला करणार. पाकिस्तानने जर सीमेवरती गोळीबार केला तर त्याच्या दुप्पट ताकदीने आपण सीमेवरती गोळीबार करणार, असं एक साधारणपणे समीकरण लष्कराच्या आणि सरकारच्या डोक्यामध्ये होतं. पण प्रत्यक्षामध्ये जनतेच्या मनामध्ये काय होतं की पाकिस्तानची किटकिट, पाकिस्तानची तक जी तक्रार आहे पाकिस्तानबद्दलची ती एकदाची संपून टाका, बलुचिस्तान वेगळा करा, पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाला जणू काही बेड्या घालून तुरुंगामध्ये ठेवा, अशा प्रकारची अपेक्षा ही जनतेची होती आणि मग तशाच प्रतिक्रिया आतापर्यंत उमटल्या. आणि दुसरी गोष्ट काय होती, भाजपनं देखील फुगा फुगवलेला होता. भाजपनं जेव्हा याआधी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये शस्त्रसंधी झाली, काश्मीरचा प्रश्न सुटू शकला नाही, एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये आपण पूर्णपणे पाकिस्तानला नेस्तनाबूत केलं, पण त्याच्या बदल्यात आपण जी जे काही मिळवायला पाहिजे होतं ते मिळवलं नाही. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश युद्धामध्ये नव्वद हजार पाकिस्तानचं सैन्य शरण आलेलं होतं, तरीही पाकिस्तानला आपण पुरेसा धडा शिकलो नाही, शिकू शकलो नाही, याची देखील एक खदखद भाजप वेळोवेळी व्यक्त करत होता. म्हणजे भा भारत युद्धामध्ये जिंकतो मात्र तहामध्ये हारतो अशी जी परिस्थिती होती याच्याबद्दल भाजप वारंवार बोलत होता. पण सत्तेवर आल्यानंतर भाजपला देखील तसंच करावं लागलं. त्यामुळेच मग तुम्ही सत्तेवर आल्यानंतर वेगळं काय केलं, तुम्ही देखील जिंकत असताना तुम्ही पाकिस्तानचं कंबरडं मोडत असताना पाकिस्तानकडनं प्रत्यक्षामध्ये पदरात पाडून काहीच न घेता तुम्ही युद्धविराम का केला? म्हणजे भाजपची जी तक्रार होती तीच तक्रार आता भाजपबद्दल जनता करत आहे. खरं तर याच्यामध्ये दोन गोष्टी स्पष्ट आहेत. आपल्याला पूर्ण फ्लेज म्हणजे सर्वंकष असं युद्ध करायचं नव्हतं, हे सरकारनं ठरवलेलं होतं, हे यातनं दिसून येत आहे. पुन्हा लष्करी कारवाई एका लिमिटेड स्वरूपामध्ये करायची होती, हे देखील स्पष्ट आता होत आहे. पण माध्यमांनी फुगवलेला फुगा, मोदींकडून वाढलेल्या अपेक्षा आणि जनतेच्या मनामध्ये मोदींबद्दल असलेली प्रतिमा यामुळं जनतेच्या मनाचा अपेक्षाभंग झालेला आहे. कोणतंही युद्ध किंवा कोणताही देश असा पाच पाच दिवस सहा दिवस युद्ध करून जिंकता येत नाही. तो पाकिस्तान आहे, पंचवीस कोटींचा देश आहे. त्यामुळं अशा <clears throat> एखाद्या ऑपरेशन सिंदूरमुळं तो पूर्णपणे देश जिंकून घेणं किंवा पी ओ के ताब्यात घेणं ही कठीण आणि तेवढीच अवघड गोष्ट आहे, हे मात्र निश्चित. आणखीन याच्यामध्ये जी भर पडली ती डोनाल्ड ट्रम्प यांनी टाकलेल्या आगीची. त्यांनी असं भासवलं की मी बोलल्यामुळं, मी दबाव टाकल्यामुळं शस्त्रसंधी झाली आणि पाकिस्तान आणि भारत यांना मी चर्चेसाठी तयार केलं. बरं, ही चर्चा जी आहे ती चर्चा तिसऱ्या देशामध्ये व्हावी असं मी सांगितलं. त्यामुळं असं वातावरण तयार झालं की मोदींवरती कोणाचा तरी दबाव आहे आणि त्यामुळं ते असं करत आहेत. दुसरी गोष्ट अशी झाली की भारताचं पाकिस्तानबद्दलचं मत असं आहे, जर तुम्ही दहशतवाद सुरू ठेवा तर आम्ही तुमच्याशी चर्चा करणार नाही. मग दुसरीकडे ट्रम्प असे सांगतायत की या दोन देशांना मी चर्चेसाठी तयार केलं, याचा अर्थ पाकिस्तानचा दहशतवाद न संपताच मोदी पाकिस्तानशी का चर्चा करतात, हा जनतेला पडलेला प्रश्न होता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की भारतानं जी काही लष्करी कारवाई केलेली आहे ती कारवाई कठोर आणि भीषण होती, हे पाकिस्तानला पटलेलं होतं, हे पाकिस्तानच्या आपण नांगी ठेचलेली होती. पण त्याचे पडसाद भारतामध्ये उमटायला थोडासा वेळ लागला आणि सरकारकडनं जास्त फारच जास्त अपेक्षा असल्यामुळं जनतेच्या मनामध्ये थोडीशी नाराजी झालेली आहे, एवढं मात्र निश्चित. पण आज ना उद्या सरकारला सांगावं लागेल की आम्ही यशस्वी झालेलो आहोत. पाकिस्तानला म्हणजे आपण त्याला म्हणतो डेटरन्स, की यापुढे पाकिस्तान असं दहशतवादी कृत्य करायला शंभर वेळा विचार करेल, अशा प्रकारची अद्दल पाकिस्तानला शिकवलेली आहे. एवढं सरकारनं आता जनतेला व्यवस्थित सांगावं लागेल, तेव्हा ही नाराजी दूर होऊ शकेल. मला वाटतं भाजपला देखील यातनं मोठा धडा मिळू शकला असेल की ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत, ज्या गोष्टी आपण घडू शकत नाहीत आणि <clears throat> काही काही निर्णय त्या त्या नेतृत्वानं त्या त्या काळात घेतलेले असतात. म्हणजे इंदिरा गांधींचा निर्णय बांगलादेशच्या युद्धातला असो किंवा जवाहरलाल नेहरू यांचा निर्णय जो असो, त्याला त्या त्या काळातली काही परिस्थिती कारणीभूत असते आणि आता देखील मोदींना त्यांच्या काळातली परिस्थिती असा निर्णय घेण्याला घ्यायला भाग पडते. त्यामुळं त्याचा देखील विचार करणं गरजेचं असतं. पण एवढं मात्र नक्की आहे की एवढी कणखर आणि कठोर कारवाई होऊन सुद्धा मोदींनी पाकिस्तानला का मोकळं सोडलं या प्रश्नाचं उत्तर जनतेला अजूनही हवं आहे आणि ते आता मोदीच देतील.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.